जय भीम. मित्रांनो, प्र के अत्रे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घनिष्ठ मैत्री, दोघांचे अनेक किस्से अनेक वेळा सांगितलेले आहेत. मुलूक मैदानी तोप असणारे प्र के अत्रे कोणालाही न घाबरणारे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल त्यांच्या मनात अत्यंत आदर होता. ते बाबासाहेबांच्या कार्याने, विचाराने खूप प्रभावित होते आणि बाबासाहेब सुद्धा त्यांना खूप जवळचे मित्र मानायचे. आचार्य प्र के अत्रे हे उभ्या maharashtraचे लाडके व अष्टपैलू व्यक्तिमत्व, marathi भाषेतील श्रेष्ठ विनोदी लेखक, सिद्धहस्त नाटककार, विडंबनकार, झुंजार पत्रकार, कुशल वृत्तपत्र संपादक, यशस्वी चित्रपट निर्माते व दिग्दर्शक अशा अनेक नात्यांनी ते marathi जनतेला परिचित आहेत. एक प्रभावी विनोदी वक्ते म्हणून ते प्रसिद्ध आहेत. महात्मा फुलेंच्या जीवनावर आधारित नाटक करणारे प्र के अत्रे यांचं हे नाटक पाहायला स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले होते. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, तेव्हा आचार्य प्र के अत्रे यांनी त्यांच्या या कृत्याचे समर्थन केले आणि मराठामध्ये त्यांनी एक लेख लिहिला होता जो खूप गाजला होता, ज्याचं शीर्षक होतं आम्ही महार असतो तर. परंतु मित्रांनो, हा लेख जाणून घेण्यापूर्वी तुम्ही अजूनही या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे, तरच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर हा प्रश्न गेले कित्येक दिवस आम्ही आमच्या मनाला विचारत आहोत. गेल्या महिन्यात नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे दोन लाख महार यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. पुढल्या महिन्याच्या सोळा तारखेला मुंबई येथे दोन चार लाख महारांना बाबासाहेब बुद्ध धर्माची दीक्षा देणार आहेत. भगवान बुद्धाचा धर्म स्वीकारण्याची प्रचंड लाट या देशात अस्पृश्य समाजामध्ये उलटलेली आहे. बुद्ध धर्मी झालेल्या महारांच्या अभिनंदनाच्या दोन तीन सभांमध्ये आम्ही हजर होतो. तेथील चैतन्याचे आणि हर्षाचे वातावरण आम्ही डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यांच्या भावनांचा आवेग आम्ही बघितलेला आहे. त्याचवेळी आमच्या मनात हा प्रश्न उद्भवला की आम्ही स्वतः महार असतो तर काय केलं असतं? भारतामधील लक्षावधी लोक बुद्ध धर्माचा स्वीकार करत आहेत. ही काय सामान्य घटना नाही. शतकानुशतकं न घडलेली ही एक महान ऐतिहासिक घटना आहे. पण एवढी क्रांतिकारक गोष्ट घडत असताना ते पाहून देशातल्या हिंदू समाजाला काय वाटत आहे? काही नाही. अक्षरशः काही लक्षावधी अस्पृश्य बौद्ध झाले याचा हिंदू समाजाला केवढा धक्का बसायला हवा होता. काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत निषेधाच्या वा शोकाच्या म्हणा प्रचंड सभा भरवायला हव्या होत्या. हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी देशात ठिकठिकाणी मठ स्थापून बसलेल्या शंकराचार्यांनी भरभर पत्रिका काढून ह्या घटनेबाबत समाजाचे मार्गदर्शन करायला हवं होतं. हिंदू समाजाच्या पुढाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे शिष्टमंडळे घेऊन जायला हवं होतं, पण असं काही घडलं नाही. ह्याचा अर्थ हाच नव्हे का की हिंदू धर्मातील कोणी केवढ्याही संख्येने बाहेर पडलं तरी बाकीच्या हिंदू समाजाला त्याबद्दल काहीही वाटत नाही. तो समाज असा म्हणतो की जा, हवे तितके जा, आमच्या धर्मातून जा, आमच्या धर्माचे आणि समाजाचे तुमच्या जाण्याने काडी इतके सुद्धा नुकसान होणार नाही. गेली पाच हजार वर्षे परधर्मात जाणाऱ्या सहस्त्रावधी हिंदूंबद्दल बाकीच्या हिंदू समाजाची हीच बेफिकिरीची आणि बेपर्वाईची वृत्ती आहे.
हिंदू धर्मात बाहेरून कोणी येण्याचा मुळीच प्रश्न उद्भवत नाही. जो उठतो तो हिंदू धर्मातून बाहेर पडतो. ह्या गोष्टीचा विचार करणे जरुरीच आहे. त्यावर उपाय शोधून काढणे आवश्यक आहे असं हिंदू धर्मियांना किंवा हिंदू समाजाला मुळीच वाटत नाही. आंबेडकरांनी आणि त्यांच्या लक्षावधी अनुयायांनी बुद्ध धर्माचा स्वीकार केला ह्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटत नाही आणि वाईटही वाटत नाही, उलट आनंद वाटतो. कोणी म्हणेल की तुम्ही हिंदू धर्माचे शत्रू आहात, त्याला आम्ही उत्तर देऊ की आजचा प्रत्येक हिंदू हा हिंदू धर्माचा शत्रूच आहे. आंबेडकरांनी आणि त्यांच्या लक्षावधी महारांनी धर्मांतर केले हा शब्दप्रयोग आम्हाला पसंत नाही. त्यांनी धर्म स्वीकार केला असेच आम्ही म्हणू. पाच हजार वर्षात ह्या दुर्दैवी लोकांना कोणी धर्मच मुळी दिलेला किंवा शिकवलेला नाही. अस्पृश्य समाज हा हिंदू धर्मीय आहे ही गोष्टच मुळे आम्हाला मान्य नाही. आम्ही त्यांना धर्मापासून नेहमीच दूर ठेवलेला आहे, म्हणून त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला. ह्याबद्दल शोक करण्याचा हिंदू मात्राला अधिकार नाही. बुद्ध धर्म हा हिंदू धर्माचाच एक भाग आहे अशी मकलासी आमच्यातले काही दीडशहाणे करतात. तो त्यांचा मत्सर आणि घमंडखोरपणा आहे. कोणी म्हणतात बुद्ध होऊन ह्यांची अस्पृश्यता जाणार नाही, कोणी म्हणतात बुद्ध होऊन त्यांची आर्थिक स्थिती सुधारणार नाही. असं म्हणणाऱ्या लोकांना बुद्ध धर्म स्वीकारू पाहणाऱ्या अस्पृश्यांची भावना मुळी कळलीच नाही. बौद्ध झाल्याने हिंदू लोक आपल्याला अस्पृश्य मानणार नाहीत किंवा आपली आर्थिक स्थिती सुधारणार नाही ही गोष्ट काय बाबासाहेबांना माहीत नाही. पण बाबासाहेबांना त्यांची बिलकुल पर्वा नाही. उलट झगडून मिळवलेल्या आपल्या राजकीय हक्कांवर पाणी सोडायला सुद्धा ते तयार आहेत. ह्याचे कारण धर्माला आणि संस्कृतीला हजारो वर्षे वाचवलेल्या कोट्यवधी अस्पृश्यांना न्यायावर आणि समतेवर आधारलेल्या एका महान धर्माची, तत्वज्ञानाची आणि संस्कृतीची दीक्षा देण्याची बाबासाहेबांना तळमळ लागलेली आहे. बुद्ध धर्माच्या दीक्षेतील आचारांचे जर अस्पृश्य समाज काटेकोरपणे पालन करील तर एका पिढीच्या आत ह्या सर्व समाजाची बौद्धिक आणि नैतिक उंची सर्वसामान्य हिंदू समाजापेक्षाही वाढल्या वाचून राहणार नाही. बौद्ध धर्माचा स्वीकार हा अस्पृश्य समाजाचा महान प्रयत्न आहे. त्यांना नावे ठेवण्याचा हिंदूंना अधिकार नाही. आम्ही महार असतो तर हेच केलं असतं. मित्रांनो, हा लेख तुम्हाला दलितांचे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकामध्ये वाचायला नक्की मिळेल. हे पुस्तक आचार्य प्र के अत्रे यांनी लिहिलेलं आहे. हा लेख मराठामध्ये बावीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न मध्ये छापून आलेला होता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.